काश्मीरला हा हल्ला झाला, हळूहळू एक एक गोष्ट क्लिअर व्हायला लागली. तुझी पहिली प्रतिक्रिया काय होती?
काश्मीरला गेल्यानंतर सुद्धा तिथली लोकं म्हणाली की टुरिस्ट लोकांना टार्गेट करणं हे पहिल्यांदी झालं काश्मीरमध्ये, इतका जो काय तीस चाळीस वर्ष प्रॉब्लेम चालू आहे.
हं.
सो पहिल्यांदी हे झालं.
हं.
तर त्यामुळे तो बसलेला धक्का, शॉक, मग अर्थातच आपण कारणं शोधायला लागतो, विचार करायला लागतो, इतर बातम्या यायला लागतात.
हं.
तिथल्या एका टुरिझम डिपार्टमेंटमधल्या माणसाने मला सांगितलं की तिथलं जे ट्युलिप गार्डन आहे तिथे परवा एप्रिलमध्ये जेव्हा पीक सीझन होता तेव्हा एका दिवशी फक्त त्या गार्डनमध्ये श्रीनगरमधल्या दीड लाख लोकं होती एका दिवशी.
हं. बापरे!
टार्गेट म्हणजे आपल्याला केलंय, भर म्हणजे सहा सात राज्यांमधली जवळजवळ माणसं आहेत त्याच्यामध्ये.
हं. हं.
तर एकूण एका दिवशी सात राज्यांना त्यांनी टार्गेट केल्यासारखं झालं ना जवळजवळ.
पूर्ण भारतालाच केलं.
पूर्ण भारताला टार्गेट केलं, प्रत्यक्ष टार्गेट जवळजवळ सहा सात राज्य झाले.
हं.
तर म्हणून माझ्या असं मनात आलं की ही कृती आत्ता मी करू शकतो एक सामान्य माणूस म्हणून, आणि ती कृती हे कदाचित ह्याचं छोटंसं उत्तर असू शकतं असं माझ्या मनात आलं आणि म्हणून मी तिथे गेलो.
बरं. हं. हं. तू सेलिब्रिटी आहेस. तू कितीही म्हणालास की मी एक सामान्य माणूस म्हणून गेलो, तरी सेलिब्रिटी म्हणून तिथे जाताना तुला रिस्क नाही वाटली?
मी ॲक्टिव्हिस्ट नाही आहे, मी एक मेसेंजर आहे.
हं.
आणि मी म्हटलं तसं माझ्या चेहऱ्याची जी काय एक छोटीशी बारीकशी पॉवर आहे त्याचा थोडासा वापर करून हा मेसेज पोचवणं हे माझं काम आहे.
हं, हं. हं, हं.
हीच मी होडी तिथे पार करून निघून जाणं हे मी तिथेही केलंय.
हं, हं.
आणि आता ते करणं जास्त, आता <laughs> नदीचं उदाहरण द्यायचं झालं तर काय झालंय की ही आता हा जो नुसता प्रवाह आहे तो साधा प्रवाह आता राहिला नाही आहे.
हो. हं.
आता त्याच्यात असे भोवरे निर्माण झाले आहेत प्रचंड, ज्याला सोशल मीडिया म्हणतात, ज्याला मीडिया म्हणतात.
हं.
काय होतं, तुम्ही ती नाव नेता नेता जरा चुकून त्या भोवऱ्यांमध्ये गेलात ना की तिथेच अडकून पडता, भर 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 फिरत, आणि तुम्हाला कळतही नाही.
<chuckles>
आणि त्याची एनर्जी इतकी असते की तुम्ही काही वेळानंतर ती एन्जॉय करायला लागता.
हं.
अशा वेळेला ते भोवरे अव्हॉइड करून प्रवाहाचा फक्त फायदा घेऊन जाणं अजून महत्त्वाचं झालेलं आहे, की ते सोडणं जे आहे ते या भोवऱ्यांमधनं वाचणं, नाहीतर त्या गर्तेत तुम्ही सापडलात की तुमचा मेसेजही दूर राहतो आणि तुम्ही भरकटत जाता.
हं. हं. हं, हं. हं. अ, तुझा सिनेमा आहे लालसिंग चड्ढा आणि त्याचं स्क्रिप्ट तू असंच अ, एक अ, परिस्थितीला प्रतिसाद म्हणून, रिॲक्शन म्हणून तू लिहून काढलेलं होतंस आणि त्याच्यामध्ये एक वाक्य आहे, ती आई लहान मुलाला म्हणते, बाहर मत जाना, बाहर मलेरिया फैला है. तर हा जो मलेरिया आहे विद्वेषाचा, नफरतीचा, अ, सारखं काहीतरी मतभेदांचा, या मलेरियाबद्दल तुला काय वाटतं? कारण आत्ता मी बघितलं की या हल्ल्यामध्ये जे मृत्युमुखी पडले नेव्हल ऑफिसर विनय नरवाल, त्यांची पत्नी असं म्हणाली की तुम्ही या हल्ल्यानंतर हिंदू मुस्लिम करू नका, काश्मीरी लोकांना टार्गेट करू नका. तर तिच्याबद्दल अतिशय असभ्य भाषेमध्ये मेसेज लिहिले गेले, ट्रोल केलं गेलं आणि हे जेव्हा आपण सगळ्यांनी पाहिलं तेव्हा आपण कुठल्या थराला पोचलोय याची जाणीव झाली.
इतकं सगळं विद्वेषाचं वातावरण असताना तू स्वतःला शांत कसं ठेवतोस?
हं.